ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या हस्ते नूर कॉलनी अमराई pusad येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नूर कॉलनी अमराई pusad येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास नूर कॉलनी अमराई pusad येथे हिंद केसरी क्रीडा संस्थातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे लीगल सेल प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्यातर्फे शाळेतील लहान चिमुकल्यांना गोळ्या चॉकलेटचेही वाटप करण्यात आले. सदर ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्यासह सिद्दीक जोया, धनंजय सक्तेपर, शेख मुसव्वीर, मोहम्मद सरफराज जाटू, नवेद खान, शाहरुख गर्व, शेख जुबेर, अतिक कुरेशी यांच्यासह सर्व हिंदकेसरी क्रीडा संस्थेचे मेंबर आणि लहान चिमुकले विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.